देवचंद कॉलेजच्या उपप्राचार्यपदी प्राध्यापक डॉक्टर आर के दिवाकर यांची निवड. निवड झाल्यानंतर पॅंथर सेनेकडून पुष्पगुच्छ देऊन सत्कार. देवचंद कॉलेज अर्जुन नगर येथील सिनियर कॉलेज कॉमर्स शाखेचे विभाग प्रमुख, विद्यार्थीप्रिय प्राध्यापक म्हणून डॉक्टर आर के दिवाकर हे परिचित आहेत. प्राध्यापक डॉक्टर आर के दिवाकर हे देवचंद महाविद्यालयामध्ये विद्यार्थी म्हणून शिकलेले असून त्याच महाविद्यालयामध्ये उपप्राचार्यपदी निवड झाल्याने निपाणी येथील पॅंथर सेनेकडून त्यांचे अभिनंदन करून पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी या सत्काराला उत्तर देताना उपप्राचार्य डॉक्टर आर के दिवाकर म्हणाले, मला हे पद मिळाल्याने मनस्वी आनंद झालेला असून या पदाचा उपयोग मी विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी करून विद्यार्थ्यांच्या समस्या निराकरण करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार असून हे मिळालेले पद जनता शिक्षण मंडळाचे अध्यक्ष श्रीमान आशिषभाई शहा यांच्याकडून हा बहुमत मिळाला असल्याचे सांगितले.
मला देवचंद कॉलेजमध्ये उपप्राचार्य म्हणून जी नियुक्ती झाली आहे त्याबद्दल जो सत्कार केला त्याबद्दल मी सर्वांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो आहे. या हे पद मिळाल्याबद्दल मला जो आनंद झालेला आहे तो मी या ठिकाणी शब्दात व्यक्त करू शकत नाही, पण याचा जो उपयोग आहे तो माझ्या समाजासाठी आणि सगळ्या विद्यार्थ्यांच्यासाठी करेन याची मात्र मी या ठिकाणी आपणाला ग्वाही देतो. तर कुठल्याही विद्यार्थ्यांना अडचण येणार नाही, उलट या ठिकाणी ते विद्यार्थी आपले जे काही समस्या आहेत त्या समस्या सोडवू शकतील माझ्याकडून, ही मी ही हा प्रयत्न या ठिकाणी माझा राहील, ही मी या ठिकाणी आपल्याला ग्वाही देतो.
सर, तुम्ही याच कॉलेजचे विद्यार्थी आहात.
मी हा मी या कॉलेजचा विद्यार्थी आहे. या कॉलेजमध्येच या ठिकाणी मी प्राध्यापक झालो आणि या कॉलेजमध्येच मी उपप्राचार्य झालो. हा एक मला ठिकाणी मला कॉलेजकडून आणि आपल्या देवचंद जनता शिक्षण मंडळाचे अध्यक्ष, विद्यमान अध्यक्ष आशिषभाई शाह यांच्याकडून या ठिकाणी मला मिळालेला हा बहुमान आहे असं मी या ठिकाणी समजतो. माझे जे काम आहे त्या कामाची पोचपावती म्हणून या ठिकाणी मला हे पद त्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे असं मी या ठिकाणी समजतो.
याप्रसंगी संदीप माने, पुंडलिक कांबळे यांनी आपल्या मनोगतातून उपप्राचार्य दिवाकर यांच्या पुढील कार्यासाठी शुभेच्छा व्यक्त केल्या.
कालच आम्हाला बातमी समजली की उपप्राचार्यपद आम्हाला दिवाकर सरांना मिळालं. याबद्दल खरोखरच आम्हाला सर्व आपल्या समाजातील, एस सी समाजातील असो किंवा इतर समाजातील युवा वर्ग असेल किंवा सिनियर वर्ग असेल, त्यांना खूप आनंद वाटला की उपप्राचार्यपद मिळालं आणि अभिमानास्पद आम्हाला वाटले की जे डी सॉरी दिवाकर सरांना मिळालं. त्याबद्दल आम्ही आज सत्कार आयोजन केला होता की पॅन्थर संघटनेमार्फत, आणि तो सत्कार पूर्णपणे आम्ही सरांना गुच्छ वगैरे देऊन सत्कार समारंभ केला. एवढं बोलून.
छायाखालीच आम्ही मोठे झालो आहे. खरं तर कॉलेजमध्ये, ह्याच कॉलेजमध्ये आम्ही शिकलो. आज दिवाकर सर उप सरांना उपप्राचार्यपदी बघताना आम्हाला खूप आनंद होतो आहे. गेली काही वर्षापासून स्कॉलरशिपचा प्रश्न मी जवळनं त्यांच्यासोबत हाताळतो आणि स्कॉलरशिपच्या प्रश्नाबद्दल मी पाहतो ते स्वतः स्वतः पुढाकार घेऊन त्यांनी बरेचसे प्रश्न विद्यार्थ्यांचे सोडवलेले आहेत. बऱ्याचदा बेळगाव असू दे, बेंगलोर असू दे, इवन महादेवप्पा जे समाज कल्याण अधिकारी मंत्री आहेत त्यांची भेट देखील त्यांनी घेतली आणि त्यांचं कार्य ख खरंच उल्लेखनीय आहे. त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो आणि उपप्राचार्य पद त्यांना मिळालं मिळालं याबद्दल सदिच्छा आणि शुभेच्छा व्यक्त करतो. Thank you.
नुकतेच नियुक्त झालेले उपप्राचार्यपद या पदावरती नियुक्त झालेले आमचे मार्गदर्शक प्राध्यापक प्राचार्य उपप्राचार्य दिवाकर सर यांचे आम्ही अभिनंदन करतो. आणि सरांनी आता सांगितलं की खरोखर एस सी मुलांच्यासाठी या ठिकाणी ज्या समस्या असतील त्या समस्या सोडवण्यासाठी मी प्रयत्न करेन असं सांगितलं. सर, तुम्ही असंच आमच्या एस सी मुलांसाठी प्रयत्न करा, तुम्हाला आणि प्राचार्य उपप्राचार्य झालेले आहे, पुढच्या काळात तुम्ही प्राचार्य होशील एवढी सदिच्छा देतो आणि मी इथं संपवतो.
यावेळी गणू गोसावी, हरीश सनदी, संदीप माने, अविनाश माने, पिंटू माने, पुंडलिक कांबळे, बाबुराव माने यांच्यासह पॅंथर सेनेचे पदाधिकारी उपस्थित होते.